आपल्या इकडं एक अ, श्रीमंत कुटुंबातील, व्यावसायिक कुटुंबातील आणि बीड जिल्ह्यातील मुलाचे आई वडील आलेले आहेत. ते त्यांच्या मुलाच्या बाबतीत आणि त्यांच्या अ, बद्दल सविस्तर माहिती देतील. आपण ज्यांना त्यांची माहिती योग्य वाटली त्यांनी संपर्क करावा. अ, मुलाचं शिक्षण काय आहे?
B computer.
B computer आहे. आणि कुठे जॉबला?
पुण्याला.
पुण्याला. कसं आहे पॅकेज आता सध्या?
पॅकेज सध्या दहा लाख आहे.
दहा लाखाचे पॅकेज आहे, पुण्याला जॉबला आहे. किती मुलं?
एकच मुलगा.
एकच मुलगा आहे.
एक
आणि शेती किती आहे तुम्हाला?
पंधरा एकर.
पंधरा एकर शेती आहे. बर. इथं छत्रपती संभाजीनगरला
दोन फ्लॅट आहे आणि एक एकर शेती आहे.
छत्रपती संभाजीनगरमध्ये दोन फ्लॅट आहेत, तेही समर्थनगर एकदम चांगल्या एरियामध्ये, स्टँडर्ड एरियामध्ये आणि कमर्शियल प्लॉटिंगची जमीन आहे. आज एक एकर जमीन पडेगाव त्या रोडला. तर असं एक एकर जमीन सिटीमध्ये, दोन फ्लॅट, काही शॉप पण स्वतःच शॉप आहे, होलसेल वडिलांचा बिझनेस आहे.
स्वतःच शॉप आहे. होलसेल बिझनेस आहे. पंप पाईप केबल पंप पाईप केबलचं होलसेल.
हा, आणि आर्थिक स्थिती चांगली आहे. एकुलता एक मुलगा आहे. त्यांची फाराशी काही मोठी अपेक्षा नाही, पण मुलगी ही सुंदर असावी, कारण एकुलता एक मुलगा आहे, तोही दिसायला सुंदर आहे, त्याला अनुरूपतेप्रमाणे सुंदर मुलगी असावी. तसेच अं, ती वर्किंग असावी. इंजिनियर असेल तरी चालेल, M C A M B A असेल तरी चालेल, जेणेकरून का पुढं भवितव्यात नोकरी सोडून त्यांना काही स्वतःचे कंपनी टाकायची, स्वतःचा काही बिझनेस करायचा असेल तर ती मुलगी ऍक्टिव्ह असावी, एवढीच अपेक्षा आहे. गरिबाची असली तरी चालेल, श्रीमंताची असली तरी चालेल, बाकी माणसं समजदार असावे, मुलगी समजून घेणारी असावी, परिवाराला धरून चालणारे असावी. अजून काही अपेक्षा
नाही का?
ताई तुमच्या?
नाही नाही बस.
कारण मला माहित आहे परिवाराला धरून हा शब्द आला म्हणजे ते सगळं आलं लगेच, ते कुटुंबाला धरून चालणार आहे. तुम्हाला मुलं, मुलगी, एक मुलगी ना,
काही
हा, एक मुलगा आहे.
एक एक मुलगा एक मुलगी आहे. असं छोटस कुटुंब आहे. ज्यांना छत्रपती संभाजीनगरला स्थायिक राहणारं कुटुंब पाहिजे, पुण्यात नोकरी करणारा इंजिनियर मुलगा पाहिजे, त्यांनी ज्यांना इंजिनियर मुलगा पाहिजे म्हणजे तुम्हाला मुलगीच पाहिजे, पण ज्यांना इंजिनियर मुलगा पाहिजे त्यांनी चौऱ्याण्णव झिरो तीन एक्केचाळीस चाळीस सत्याऐंशी या नंबरवर संपर्क करावा.
मुलगी.
आमचे ऑफिस छत्रपती संभाजीनगरला समर्थनगर येथे कार्तिक हॉटेल शेजारी प्रोफेशनल कुरिअरच्या वरती आहे. पुण्यात शाखा आहे, येवल्यात शाखा आहे, म्हाळुंगेमध्ये आहे, बावधनमध्ये एक मुलगी शाखेचं काम बघते, केशवनगरमध्ये एक मोठी मुलगी शाखेचं काम बघते. असं सर्व आमचा पूर्ण परिवार याच कामामध्ये आहे. माझे भाचे किशोर बोरसे हेच काम करतो, साल्याचा मुलगा अं, हेमंत आहे, तोही हेच काम करतो, पाथरीकर. अशी आमची बरीच सात आठ दहा जणांची टीम आहे आणि या टीमच्या माध्यमातून वेल सेटल उच्च शिक्षित मुला मुलींची स्थळ आम्ही देण्याचा प्रयत्न करतो. आणि ज्यांना आमची सेवा योग्य वाटली त्यांनी प्रत्यक्ष ऑफिसला येऊन भेटा किंवा ज्यांना यांची प्रोफाईल योग्य वाटली त्यांनी संपर्क करावा.